मित्रांनो, बिझनेस करण्याची आपल्याकडे एक साधारण पद्धत आहे. चार मित्र कॅफे किंवा रेस्टॉरंटमध्ये बसतात आणि कॅफेवाल्याची किंवा रेस्टॉरंटवाल्याची गर्दी पाहून त्यांच्याही डोक्यात येतं, आपणही करावा बिझनेस. आणि मग एकमेकांना विचारतात, करायचं का बिझनेस? आणि होते सुरू त्यांच्या बिझनेसची जर्नी. परंतु मित्रांनो, बिझनेस करण्यासाठी काही गोष्टी आधीच प्री प्लॅन असायला पाहिजे. जसं की तुम्ही ऑपरेटिंग कॉस्ट काय ठेवणार आहात, तुम्ही सस्टेन कसं करणार आहात, तुम्ही बिझनेसला मेंटेन कसं करणार आहात, हे प्री प्लॅन असायला पाहिजे. इतकंच नव्हे तर तुमच्या बिझनेसमध्ये काय विजन आहे, काय मिशन आहे, तुम्ही कॅश फ्लो कसं करणार आहात, तुमची इन्व्हेस्टमेंट किती असणार आहे, तसंच तुमची टीम कशी असणार आहे, ॲज अ टीम लीडर तुम्ही तुमच्या टीमला कशा प्रकारे हँडल करणार आहात, हे सगळं तुमचं ऑलरेडी प्लॅन असायला पाहिजे. तसंच तुमच्या बिझनेसमध्ये ऑपरेटिंग कॉस्ट काय असणार आहे, फायनान्शियल मॅनेजमेंट काय असणार आहे, टीम कशी असणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या बिझनेससाठी प्रॉपर स्ट्रॅटेजी कसं बनवणार आहात, इतकंच नव्हे तर तुमच्या बिझनेसचा प्लॅन काय असणार आहे, हे सगळं आधी रेडी असायला पाहिजे. तसंच तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करणार आहात, किती प्रॉफिट काढणार आहात, किती सेल्स करणार आहात, तुमचा इयरली गोल काय आहे, तुमचा मंथली गोल काय आहे, त्यानंतर आलेल्या प्रॉफिटवरती तुम्ही कशा प्रकारे मार्केटिंग टीमवरती इन्व्हेस्टमेंट करणार आहात, तुमच्या सेल्स टीमवरती इन्व्हेस्टमेंट करणार आहात, तुमचे इतर एक्सपेन्सेस मॅनेज करणार आहात, हे सगळं प्री प्लॅन असायला पाहिजे. आणि जर तुम्ही हे सगळं प्री प्लॅन करताय तर तुम्हीही चांगल्या प्रकारे आपला बिझनेस करू.